नमस्कार. तशी तर आपण डाळीची आमटी नेहमीच करतो, पण आज मी तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीने डाळीची आमटी करून दाखवणार आहे. अशा पद्धतीने आमटी केली तर सगळे अगदी बोटे चाटून खातील. नक्की ट्राय करून पहा. तर इथे मी पूर्वतयारी म्हणून तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स करून कुकरला शिजवून घेतली होती. थोडं बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, लसूण हे पूर्वतयारी म्हणून मी करून घेतलं होतं. म्हणजे फोडणी टाकताना अगदी पटकन फोडणी घालता येते. आता मी इथे कढई तापून यामध्ये तेल घालून घेते आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घालू शकता. तेल चांगलं तापल्यावर यामध्ये मोहरी, जिरं याची चांगली तडतड फोडणी घालायची आहे. बारीक चिरून घेतलेला लसूण, मिरच्या छान फोडणीमध्ये खमंग परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. चांगला ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. तर कांदा आपला परतून झाला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालूयात. मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊयात. हळद, लाल मिरची पावडर आणि यामध्ये सिक्रेट मसाला म्हणजे किचन किंग मसाला आपल्याला घालायचा आहे. या मसाल्याने या आमटीची चव अप्रतिम लागते. बाकी दुसरे तिसरे असे कोणतेही मसाले घालायचे नाही आहेत, फक्त मिरची पावडर आणि किचन किंग मसाला घालायचा आहे. तर छान मिनिटभर मसाले परतून घेतलेत मी. आता यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालूया. तुम्हाला जेवढी आमटी घट्ट हवी आहे तसं तुम्ही पाणी घालू शकता. तर शक्यतो पाणी गरम करूनच घाला, म्हणजे कसं आमटीची कुकिंग प्रोसेस स्टॉप होत नाही. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर मस्त ढवळून घेऊया. आता यामध्ये मी एक चमचाभर तूप घातलं आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता किंवा नाही घातलं तरी चालेल. एक तीन चार मिनटे आमटी छान उकळी येऊन घेऊया.
तर अशा प्रकारे आमटीला छान उकळी आली आहे. तर मस्त अशी डाळीची आमटी तयार झाली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, अगदी मध्यम अशी आमटी तयार झाली आहे. तर ही आमटी चवीला अतिशय भन्नाट लागते, नक्की ट्राय करून पहा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहिजे असतील तर Kavitas Recipes चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.